मंत्रिपद दिलं पाहिजे का त्यांना? आता विधान परिषदेवर घेतलं, मग त्यांचं पुनर्वसन म्हणून समाजासाठी मग मंत्रिपद दिलं पाहिजे.
पंकजाताई आमदार नव्हत्या त्यावेळी, पण त्या लोकनेत्याच होत्या. पंकजाताई लोकसभेला पराभूत झाल्या तरी त्या लोकनेत्याच आहेत, कारण त्या गोपीनाथ मुंड्यांच्या कन्या आहेत. त्यामुळं मी घराणेशाही वगैरे असं नाही बोलत, त्यांचं तेवढं कॅलिबर आहे. पण माझं म्हणणं असं आहे की सत्तेच्या सारीपाटामध्ये सत्तेची गणितं जुळवण्यासाठी कोण लटपटी खटपटी करत असेल, पण खरा महाराष्ट्र जर उभा राहिला तर या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा मुख्यमंत्री होऊ शकतो, हे मात्र मी विश्वासानं सांगतो.
26 तारखेला पंकजा मुंडे यांचा वाढदिवस आहे. फलक जे आहेत राज्यभरात झळकतात की भावी उपमुख्यमंत्री म्हणून.
हे वे अरे उपमुख्यमंत्री नाही, नाही, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणे आहे.
खरंच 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 ओबीसींचं जर ओबीसी
उपमुख्यमंत्री वगैरे कशाला काय? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि लोकांमधून मुख्यमंत्री. 18 पगड जातीची एकत्र माणसं एकत्र आली ना, आणि आमच्या आंबेडकरी जनतेनं थोडासा टेकू लावला ना, मुस्लिम बांधवांना कळून चुकलंय लोकसभेला आपण काय केलं, त्यांना त्याचं प्रत्यंतर विशाळगड प्रकरणात आलंय. त्यामुळं माणसं वास्तवाला सामोरं जातील. आम्ही एक समर्थ पर्याय या महाराष्ट्रामध्ये उभा करू.
मग प्रकाश आंबेडकरांना तुम्ही सोबत येण्यासाठी काही विनवणी कराल?
अहो, आम्ही त्यांना विनवणी करण्यापेक्षा स्वतःच बाळासाहेब आंबेडकर आमच्या उपोषणाला वडीगोद्रीमध्ये आले होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी ओबीसी आरक्षणाबाबत भूमिका जाहीर केली. त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या महाराष्ट्रामध्ये काढली. त्यामुळं आम्ही त्यांना आव्हान करण्यापेक्षा आम्ही त्यांच्या कुठल्या मिटिंगमध्ये सहभागी होऊ शकतोय का, आम्ही त्यांच्या एखाद्या रॅलीमध्ये सहभागी होऊ शकतोय का, हा आम्ही सकारात्मक विचार करून बाबासाहेबांच्या वारसांना आम्ही साथ देऊ. कारण ही लढाई संविधानाची आहे, ही लढाई हक्क आणि अधिकारांची आहे.
काही दिवसात आता मंत्रिमंडळांचा विस्तार होतोय, पंकजाताई मुख्यमंत्री होतील असं वाटतं?
मुख्यमंत्री केले तर भाजपला परत पहिले दिवस येतील ना. काय म्हटलं मी? तुम्ही जे म्हणताय तसं जर झालं तर महाराष्ट्र परत वाड्या वस्त्यावर जाऊ शकतो. महाराष्ट्रातलं हे जे कमळ आहे ते वाड्या वस्त्यावरती डोंगर दऱ्यामध्ये सुद्धा फुलू शकतं. तेवढं धारिष्ट्य आणि तेवढं धैर्य भाजप दाखवणार असेल तर आम्ही करतोय. याचसाठी केला होता अट्टाहास. तुम्हाला समजलंय सगळं गोष्टी.
हम्म.
जरांगे.